नमस्कार, तुमचं माझ्या या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोबीचे मंचुरियन. तर आपण आता रेसिपी पाहूया. हा कोबी मी अर्धा कोबी घेतलेला आहे, खिसून बारीक घेतलेला आहे. तो साधारणपणे अर्धा किलोतला थोडासा कमी भरला होता, तर तो मी छान खिसून घेतला आहे. त्याच्यात टाकलेला आहे आता मी लसूण. लसूण हा मी बारीक सोलून बारीक कापलेला आहे. हे का कॉर्नफ्लावर आहे. कॉर्नफ्लावर आपण अर्धी वाटीच्या थोडंसं वर घेतलेलं आहे. कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे काय होतं, त्याला छान दाटसरपणा येतो. हे चवीनुसार तुम्ही तुमच्या चवीनुसार तिखट टाका. मी तिखट टाकलेला आहे. आणि आता टाकत आहे खायचा लाल रंग. रंग टाकला म्हणजे मन मंचुरियनला छान कलर येतो. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. सगळं आता मी मिक्स करून घेणार आहे. ह्याला हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं, कारण ह्याच्यात कलर टाकलेला आहे. नाहीतर कलर काय होतो मग एका जागी जातो, मग ते त्याची चव एकदम खराब लागते. आणि मग ते एकाच ठिकाणी जर कलर राहिला तर मग तो करवटपणा लागतो. त्याच्यामुळे नीट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी हे टाकत आहे मैदा. मैदा आपण अर्धी वाटी टाकून घेतले. कोबीला किती पाणी सुटतं त्यानुसार तुम्ही मैदा कमी जास्त करू शकता. टाकून पूर्ण असं व्यवस्थित नीट करून घ्यायचं आहे. हे पहा, मी कशी छान मिक्स करून घेते. मला एवढा मैदा पुरेसा झालेला आहे, त्यामुळे मी काही अजून मैदा टाकणार नाही आहे. पीठ व्यवस्थित घट्टसर झालं पाहिजे, कारण पातळ झाल्यावर त्याचे मंचुरियन होत नाही. हे पहा, अशा प्रकारे पीठ झालं पाहिजे, म्हणजे व्यवस्थित होतात. आता पीठ झालेलं आहे. मी तेल गरम करून ठेवलेलं होतं. आता त्याच्यात मंचुरियन असे छोटे छोटे गोळे करून टाकायचे. आपण भजी कशी तळतो त्याप्रमाणे ते तळून घ्यायचे आहेत. एकदम मीडियम हीटवरच घ्यायचे, म्हणजे काय होतं ते आतून कच्चे लागत नाही. आणि व्यवस्थित झाले की पलटी मारायचे. पहा, असे सगळे टाकून घेतलेले आहेत मी. कढईमध्ये टाकल्याबरोबर लगेच हलवायचे नाही. थोडा वेळ टाकलं की थोडा वेळ थांबायचं, मग थोड्या वेळाने ते आपोआप अशा हा हलवून बघायचे की होतात. मग त्याला पलटी मारून घ्या अशा प्रकारे. हे पहा, असे लाल होऊ द्या थोडेसे, पण मोठ्या गॅसवर नाही, मीडियमच गॅस पाहिजे. हे पहा किती छान झालेले आहेत. याला ब्राऊन झाल्याशिवाय काढू नका, कारण ब्राऊन झाल्यावरच याला चांगली टेस्ट येते. पहा, याला किती छान कलर आलेला आहे. तुम्ही सॉस किंवा शेजवान चटणीसोबत ह्याला खाऊ शकता. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.